Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. हिवरे येथे मोबाईलचा हप्ता न भरल्याच्या कारणावरून तुफान हाणामारी झाली आहे. या हाणामारीत दोन्ही गटातील तीन जण जखमी झालेत. या मारहाण प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. काठीने मारून जखमी केल्याप्रकरणी चौघांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोबाईलचा हप्ता भरण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून हिवरे येथे तुफान मारामारी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या मारामारीत काठीने मारून जखमी केल्याप्रकरणी चौघांविरोधात विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी राहुल लक्ष्मण हसबे वय तीस याने आपल्या फिर्यादीत दिलेली माहिती अशी की मोबाईलचा हप्ता का भरला नाहीस या कारणावरून कवठे महांकाळ येथील स्वप्नील साळुंखे आणि यश बाबर या दोघांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता राहुल हसबे यांच्या हिवरे येथील घरी जाऊन तू आमची बदनामी केलीस असे विचारून फिर्यादी राहुल हसबे आणि त्यांची पत्नी भक्ती हसबे यांना शिवीगाळ करून काठीने मारहाण केली. या मारामारीत राहुल हसबे हे जखमी झाले आहेत. यावेळी हसबे यांची पत्नी भक्ती हसबे आरडाओरडा ऐकून बाहेर आली असता भक्ती हसबे यांच्या पोटात देखील लाथ मारून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कवठे महांकाळ येथील स्वप्नील साळुंखे आणि यश बाबर यांच्या विरोधात एकोणतीस जानेवारी रोजी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर कवठे महांकाळ येथील स्वप्नील साळुंखे याने देखील या वादावादीनंतर विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत स्वप्नील साळुंखे याने फिर्यादीत दिलेली माहिती अशी की हिवरे येथील राहुल लक्ष्मण हसबे आणि वनिता लक्ष्मण हसबे यांनी तू माझे बजाज फायनान्सचे शेवटचे हप्ते का भरले नाहीस असे म्हणून स्वप्नील साळुंखे याला शिवीगाळ करून काठीने मारहाण केली. तर फिर्यादी साळुंखे याचा मित्र यश बाबर याला देखील राहुल लक्ष्मण हसबे आणि वनिता लक्ष्मण हसबे यांनी मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. एकूणच मोबाईलचा हप्ता का भरला नाहीस या कारणावरून झालेल्या वादावादीत दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.